हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज आहे शेवटचा श्रावणी सोमवार आणि आज आहे सोमवती अमावस्या. तर या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे आज बैलपोळा सुद्धा आहे. तर या दिवशी आपण जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा करायची असते आणि त्यासोबतच भगवान विष्णू माता लक्ष्मीची सुद्धा पूजाही करायची असते. या दिवशी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये येणारे सर्व संकट, दुःख, अडचणी हे भगवान भोलेनाथ हे नक्कीच दूर करतील आणि आपण जी काही कष्ट मेहनत घेत आहोत तर त्या मेहनतीचं फळ सुद्धा आपल्याला मिळेल. बऱ्याच वेळेला आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो आणि काही केल्या आपल्याला म्हणावं तसं फळ हे मिळत नाही. म्हणजे आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आणि त्याचप्रमाणे आपल्यावरती येणारे सर्व संकट हे कमी होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ही संकट येणारच नाहीत असं तर होणारच नाही, पण हा संकटाचा वेग मात्र आपण नक्कीच कमी करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर काही नजरबाधा, इडा मागे लागलेली असेल तर ती दूर होण्यासाठी आपण ह्या दिवशी उपाय करायचे असतात. तर कोणते उपाय करायचे आहे हे आपण आता जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज पाचवा शेवटचा श्रावण सोमवार आहे आणि त्यामुळे आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा करायची असते. तुमच्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर तुम्ही घरी पूजाही केलीच असेल आणि जर नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन ही पूजा केली असेल. तर पहा, सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपण भगवान भोलेनाथांची पूजा केली तर भगवान भोलेनाथ हे नक्कीच आपल्या भक्तांच्या या भक्तीला प्रसन्न होतात. आणि पहिल्यांदा शिवलिंगावरती जे काही निर्माल्य असेल तर ते निर्माल्य तुम्हाला काढायचं आहे. भगवान शिवशंकरांच्या लिंगावरती तुम्हाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि परत एकदा तुम्हाला जलाने अभिषेक हा करायचा आहे. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. मग ते चंदन असेल, भस्म असेल तर या वस्तू सुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्याचप्रमाणे या दिवशी भगवान शिवशंकर यांना बेलफळ, धोत्र्याचं फळ हे सुद्धा अर्पण करायचं असतं आणि या दिवसाला अनन्यसाधारण महत्व आहे. तर या दिवशी काळे तीळ सुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत. त्यामुळे आपला पितृदोष हा सुद्धा दूर होतो, आपल्यावरती येणारे सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात. आता या दिवशी आपल्याला हा उपाय का करायचा आहे तर पहा, आज आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कुठलेही तुटलेला, फुटलेला किंवा खराब झालेला, काळा पडलेला दिवा घ्यायचा नाहीये. अगदी छान व्यवस्थित पाहूनच दिवा तुम्हाला घ्यायचा आहे.
जर तुम्ही तुटलेला किंवा खराब झालेला दिवा घेतला तर त्याचे रिझल्ट सुद्धा तसेच मिळतात आणि म्हणूनच कधीही दिवा घेताना व्यवस्थित पाहून तुम्हाला घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यानंतर तुम्हाला ती स्वच्छ पुसायची आहे, त्यावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. चंदन असेल तर चंदनाने स्वस्तिक काढा, जर तुमच्याकडे चंदन नसेल तर तुम्ही हळदीने सुद्धा स्वस्तिक काढलं तरीही चालेल. या स्वस्तिकावरती आपल्याला थोडेसे सातू अर्पण करायचे आहेत. सातू मिळाले नाही तर तुम्ही गहू सुद्धा ठेवू शकता, म्हणजे अर्पण करू शकता. सातू किंवा गहू अर्पण केल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे, त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे किंवा तुम्ही तुपाचा दिवा सुद्धा प्रज्वलित केला तरीही चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा स्थिर राहील आणि आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होतील. तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्वरूपामध्ये टिकून राहील. आणि या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग, एक अखंड वेलची टाकायची आहे. लवंगाला फूल असायला हवं तर अशी अखंड एक लवंग तुम्हाला टाकायची आहे. तुटलेली फुटलेली वेलची किंवा लवंग जे आहे तर ते आपल्याला वापरायचं नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्हाला लवंग आणि हिरवी वेलची या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला या प्लेटवरती ठेवायचा आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे आणि हा सातू ठेवलेला किंवा जो गहू ठेवलेला आहे तर त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक फूल सुद्धा अर्पण करायचं आहे आणि हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिवलिंगांच्या जवळ प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही जर आज शेवटच्या श्रावण सोमवारी जर तुम्ही शिवलिंगाची सेपरेट पूजा मांडली असेल तर त्याच्या समोर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा जर तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ही पूजा केलेली असेल तर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा सुद्धा करायच्या आहेत. आता कारण की आपण जेव्हा सेवा करून मग उपाय करतो तेव्हा नक्कीच ते फलदायी ठरत असतात. नुसते उपाय केल्या आणि सेवा केल्या नाहीत तर त्याचा कोणत्याही प्रकारचा रिझल्ट आपल्याला बघायला मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याला सेवा या करायच्या आहेत. या दिवशी आपल्याला श्री सुक्तम एकदा म्हणायचं आहे. श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर भगवान भोलेनाथांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. त्यानंतर शिवलीलामृत मधला 11वा अध्यायाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. जर तुम्हाला करणं शक्य असेल पठण तर तुम्ही नक्की करा, नसेल शक्य तर तुम्हाला बाकीच्या 2 सेवा ज्या मी सांगितलेल्या आहेत त्या केल्या तरीही चालतील. तर आपल्या आयुष्यामध्ये येणारे सर्व दुःख अडचणी हे नक्कीच यामुळे दूर होत असतात आणि आपलं दुर्भाग्य हे दूर होऊन आपल्याला सौभाग्याची प्राप्ती होत असते. तर अगदी या तुम्हाला सेवा सांगितलेला करणं शक्यच नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. श्री सुक्तम शिवलीलामृत मधला 11वा अध्याय ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही लावून देऊ शकता आणि त्याचं श्रवण हे करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि हा जो दिवा आहे आपण जो प्रज्वलित केलेला तर तो कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. अगदी झोपण्याच्या आधी जरी तुम्ही हा दिव्यामध्ये परत तेल किंवा तूप जर टाकलं तरी सुद्धा चालेल.
आता या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला भगवान भोलेनाथांकडे तुमच्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे तर ती तुम्हाला प्रार्थना करून मागायची आहे. आणि मग कठीणातील कठीण इच्छा, मग ती संतान प्राप्तीबद्दलची असेल, विवाह वेळेवरती जुळून येत नसेल किंवा सतत घरामध्ये आजारपण चालू असेल किंवा एक व्यक्ती घरामध्ये आजारी पडला की दुसरा व्यक्ती आजारी पडत असेल किंवा घरामध्ये भांडण तंटे होत असतील तर मनापासून आणि श्रद्धेने भगवान भोलेनाथांना तुम्हाला हे प्रार्थना करून सांगायचं आहे किंवा तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा मनोकामना आहे तर ते तुम्हाला प्रार्थना करून सांगायचे आहे. त्यामुळे भगवान भोलेनाथ हे नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तर पहा, आपल्या घरामधील मुलांना सुद्धा आपल्याला ही सेवा करायला सांगायची आहेत. त्यामुळे भगवान भोलेनाथांचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आणि या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला कापूर घ्यायचा आहे. मग भीमसेनी कापराच्या वड्या तुम्ही घ्या, 4 किंवा 5 तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर गाईच्या गौऱ्या असतील तर त्या तुम्ही घेऊ शकता. त्यावरती आपल्याला हा कापूर जाळायचा आहे. कापूर जाळल्यामुळे अशा पद्धतीने आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होते, नष्ट होते. तुमच्याकडे जर गौऱ्या नसतील तर तुम्ही फक्त कापूर जाळला तरीही चालेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका, तर चांगले तांदूळ तुम्ही ठेवायचे आहे. त्यानंतर 4 किंवा 5 कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि याचा तुम्हाला धूर हा करायचा आहे. हा तुम्हाला कापूर किंवा कापराचा जो धूर आहे तर तो तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे आणि तुमच्या घरामध्ये म्हणजे बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये आणि तुमच्या टेरेसमध्ये सर्व ठिकाणी तुम्हाला हा कापूर फिरवायचा आहे. आणि यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे तुम्हाला थोड्या वेळासाठी हा ठेवायचा आहे. अशा वेळेला आपल्या घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला उघडा ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला हा कापराचं भांड ठेवायचं आहे. कापूर फिरवत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत असतो. आपण सर्व ठिकाणी हा कापूर घेऊन फिरवायचा आहे आणि हा कापूर संपूर्णपणे जळल्यानंतर निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकून द्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय आज करायचा आहे. जे खाली गहू किंवा सातू जे तुम्ही काही धान्य ठेवलेलं आहे दिव्याखाली ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुम्ही पुन्हा वापरू शकता. थोडेसे धान्य हे तुम्ही पक्षाला किंवा गाईला हे खाऊ घालू शकता. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.